रवा केळी केक रेसिपी कशी बनवायची आज आपण ही रेसिपी बघणार आहे. हा केक खूप स्वादिष्ट लागतो. दोन केळी मिक्सरमध्ये केळी, एक कप रवा, अर्धा कप पिठी साखर, एक कप दूध, वन बाय फोर कप तेल, वन बाय फोर टीस्पून वेलची पूड, एक चिमूट मीठ घालून मिक्सरला फिरवून घ्या. बॅटर रेस्टसाठी ठेवून द्या. नंतरनं त्यात अर्धा tablespoon baking powder, one by four teaspoon baking soda mix करून ग्रीस केलेल्या केक टीनमध्ये घालून वरून ड्रायफ्रूट्स घालून घाला. गॅसवर जाड बुडाची कढई किंवा पातेला घेऊन गरम करून त्यात स्टँड ठेवून केकचं पॅन ठेवून तीस ते पस्तीस मिनटं मंद आचेवर बेक करून घ्या. पस्तीस मिनिटांनंतर चाकू किंवा टूथपिकने चेक करा केक बेक झाले का नाही. केक बेक झाल्यावर काढून थंड करून डिमोल्ड करून घ्या. थंड झाल्यावर हवे त्या आकारात कट करून घ्या. हवे त्या आकारात कट करून चहाबरोबर किंवा मुलांना स्नॅक्स म्हणून द्या. रवा केळी केक रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर.